राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांची बदली सांगली येथे झाली आहे. राधानगरी पोलीस स्टेशनला चांगल्या तऱ्हेने त्यांनी कामगिरी केली आहे आणि त्यांनी अनंत चतुर्थीचं तालुक्यात चांगल्या पद्धतीने नियोजन करून शांततेत गणेश विसर्जनची मिरवणूक हाताळल्याबद्दल त्यांना 2023चा DSP यांनी पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. तसेच अनेक गुन्हे उघडकीस आणले होते. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानं राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांची सांगली येथे बदली केली आहे. राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांची सांगली येथे बदली झाल्यानं त्यांचा राधानगरी परिसर पत्रकार संघाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय बकरे, संजय कांबळे, उत्तम पाटील, मिलिंद कांबळे, स्वप्नील कांबळे हजर होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.